वकिलाच्या मोबाईलचा वापर त्यांच्या मावस भावाने करून घेत दोन लाख एक हजार रुपये फोन पेद्वारे काढून घेत फसवणूक केली. सदरचा प्रकार एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते तीन जानेवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान मुकुंदनगर परिसरात आणि जिल्हा न्यायालयासमोर घडला. या प्रकरणी मुकुंदनगर परिसरात राहणाऱ्या वकिलाने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमान सादिक शेख, राहणार अल अमील ग्राउंड जवळ मुकुंदनगर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. फिर्यादी आणि अमान हे दोघे मावस भाऊ आहेत. अमान याने एकोणतीस डिसेंबर ते तीन जानेवारी दरम्यान फिर्यादीच्या मोबाईलचा वापर करून त्यांच्या फोन पे नंबरवरून स्वतःच्या फोन पे नंबरवर विश्वासघात करून एकूण दोन लाख एक हजार रुपयांची रक्कम पाठवली. सदरचा प्रकार फिर्यादीच्या लक्षात आल्यावर त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी अमान शेख विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार डी व्ही झरेकर करत आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.